नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चिगोरची भाजी. चिगोरची भाजी ही आपल्याला वर्षातून एकदाच मिळते. मार्च एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला ही भाजी भेटते. आमच्या घरी ही भाजी सर्वांना खूप आवडते. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. चिगोरची भाजी ही एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक पावभर चिगोर घेतलेला आहे. ते आपण स्वच्छ करून आणि त्याची काडी आपल्याला तोडून घ्यायची आहे. कवळी कवळी काडी आपल्याला त्यामध्ये घ्यायची आहे. इथे आपण आता बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व चिगोर स्वच्छ करून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. आपल्याला अशा पद्धतीने हा चिगोर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल आपलं आता गरम झालेलं आहे. इथे मी एक चमचा मोहरी घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा मी जिरा घालत आहे. जिरा आणि मोहरी छानपैकी तडतडत आहे. त्यानंतर मी इथे लसणाची पाकळी घालत आहे. लसणाची पाकळी छानपैकी झालेली आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेत आहे. अशा पद्धतीने मी इथे कांदा घेतलेला आहे. तो छानपैकी आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा हा परतलेला आहे. आपण त्यामध्ये थोडंसं जाडसर लाल मिरची पावडर घालत आहे. त्यानंतर जाडसर आपल्याला शेंगदाणेसुद्धा घालून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथे तीन ते चार इथं चिंचा घेतलेल्या आहे, त्यासुद्धा मी त्यामध्ये टाकून घेत आहे आणि छानपैकी त्याला मिक्स करून घेत आहे. या अशा पद्धतीने सर्व मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये मी आता थोडीशी हळद घालणार आहे.
इथं आपलं छान असा सर्व मसाला छानपैकी परतलेला आहे. आता आपण त्यामध्ये चिघोर घालून घेणार आहे. चिघोर घातल्यानंतर आपण त्याला एक जीव करून घेणार आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला हा एक जीव करून घ्यायचा आहे. इथे आता मी चवीनुसार मीठ घालत आहे. इथे मीठ घातल्यानंतर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला आता पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर आपण बघूया आता आपला चिगोर झालेला आहे की नाही. अशा पद्धतीनं हा आपला चिगोरची भाजी छानपैकी वाफळलेली आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने ही आपली चिघोरची भाजी झालेली आहे. एकदम झणझणीत और चटपटीत अशी ही चिगोरची भाजी तयार झालेली आहे. इथे आपण बघू शकता. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.